नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हाला थंबनेल बघून प्रश्न पडलाच असेल की नसरापूर गाव स्वराज्याचे प्रवेशद्वार कसे. तर मंडळी, तुम्हाला सर्व माहिती सांगणार आहे. त्याआधी आपण जाणून घेऊ नसरापूर गावची भौगोलिक स्थिती. तर मंडळी, नसरापूर नसरापूर गाव हे पुण्यापासून छत्तीस किलोमीटर अंतरावर आहे आणि या गावाला तालुका भोर आहे. आणि आधी झालेल्या जनगणनेनुसार या गावची लोकसंख्या तीन हजार आठशे बारा दाखवली जाते, पण आत्ता सध्या या गावची लोकसंख्या जवळपास पंधरा हजाराच्या वर आहे. तर आता आपण जाणून घेऊ नसरापूर गावाला स्वराज्याचे प्रवेशद्वार का बोलले जाते. तर तर मंडळी, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचा विस्तार करत असताना अनेक गड किल्ले, अनेक घाटमार्ग ताब्यात घेतले. त्यापैकी नसरापूर गाव हे सर्वात महत्त्वाचे गाव आहे, कारण आपल्या रा- स्वराज्याची पहिली राजधानी राजगड आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला पहिला तोरणागड. मंडळी, या दोन्ही गडांवर जाण्यासाठी ज्या गावातून प्रवेश केला जातो, अशा या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या नसरापूर गावाला स्वराज्याचे प्रवेशद्वार मानले जाते. आता आपण जाणून घेऊ नसरापूरमध्ये असणारे ऐतिहासिक ठिकाणे. तर मंडळी, नसरापूरमध्ये बनेश्वर शिव मंदिर आहे. हे मंदिर सतराशे एकोणपन्नास मध्ये नानासाहेब पेशवे यांनी बांधले होते. या मंदिराला दरवर्षी लाखो भाविक भेट देत असतात. आणि मंडळी, इथे फक्त मंदिरच नाही तर मंदिराच्या शेजारीच बनेश्वर वन उद्यान आहे. तुम्हाला जर निसर्गाच्या सानिध्याची आवड असेल, मुलांचे मनोरंजन करायचे असेल, तर एक दिवशी नक्की तुम्ही येऊन आपल्या या बनेश्वर मंदिराला भेट द्या आणि बनेश्वर वन उद्यानाला सुद्धा भेट द्या. मंडळी, आता आपण जाणून घेऊ नसरापूरमध्ये प्रसिद्ध असणारे खाद्यपदार्थ. साताऱ्याचा कंदी पेढा, नागपूरची संत्री, नाशिकचे द्राक्ष, रत्नागिरीचा हापूस आंबा जसा प्रसिद्ध आहे, तसंच नसरापूरचं प्रसिद्ध आहे की मटकी भेळ. हो मित्रांनो, नसरापूर हे ख खवय्यांसाठी अगदी स्वर्गाप्रमाणे आहे. इथे अनेक प्रकारचे मिठाया, अनेक प्रकारचे खाद्यपदार्थ विकले जातात. तुम्हाला नसरापूरमध्ये मटकी भेळ खायची असेल तर अनेक दुकाने आहेत, जसे की सतीश भेळ, ओमकार फूड मॉल, गिरीश भेळ, सुयश भेळ, जनता हॉटेल असे अनेक हॉटेल आहेत, अनेक स्वीट होम आहेत जिथे तुम्हाला मटकी भेळ अवेलेबल आहे. मंडळी, तुम्हाला इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करायची असतील तर नसरापूरमध्ये इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीसाठी सुद्धा दुकाने आहेत, जसे की T V, fridge, washing machine. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर नसरापूरमध्ये दत्तकृपा इलेक्ट्रॉनिक्स, ओमकार ट्रेडर्स अशी दुकाने अवेलेबल आहेत. तुम्हाला मोबाईल घ्यायचा असेल लोनवर, कॅश किंवा सेकंड हँड, त्यासाठी नसरापूरमध्ये दुकाने अवेलेबल आहेत, जसे की पुन्हा mobile shoppe, Omkar traders, Siddhivinayak mobile shoppe, Sagar mobile shoppe असे अनेक दुकानं नसरापूरमध्ये अवेलेबल आहेत.
मंडळी, तुम्हाला माहीतच आहे महिलांना शॉपिंगचं किती वेळ असतं.
मंडळी, तुम्हाला माहीतच आहे महिलांना शॉपिंगचं किती वेळ असतं.
नसरापूर हे महिलांसाठी अगदी शॉपिंग मॉलप्रमाणे आहे, कारण इथे खूप सारे कपड्यांची दुकाने, boutique shop, beauty parlour आहेत.
नसरापूर हे महिलांसाठी अगदी शॉपिंग मॉलप्रमाणे आहे, कारण इथे खूप सारे कपड्यांची दुकाने, boutique shop, beauty parlour आहेत.
त्याचप्रमाणे नामांकित ज्वेलर्ससुद्धा आहेत, जसे की काजळे jewellers, Rajgad jewellers, Balaji jewellers असे अनेक ज्वेलर्स नसरापूरमध्ये अवेलेबल आहेत.
त्याचप्रमाणे नामांकित ज्वेलर्ससुद्धा आहेत, जसे की Kajale jewellers, Rajgad jewellers, Balaji jewellers असे अनेक ज्वेलर्स नसरापूरमध्ये अवेलेबल.
मंडळी, एवढंच नाही तर नसरापूरमध्ये अनेक गॅरेज आहेत, मेडिकल्स आहेत, हॉस्पिटल आहेत, त्याचप्रमाणे शेतीविषयक साहित्य विकणारे अनेक दुकाने आहेत.
मेडिकल्स आहेत, हॉस्पिटल आहेत, त्याचप्रमाणे शेतीविषयक साहित्य विकणारे अनेक दुकाने आहेत.
आता तुम्हाला विचार पडला असेल, कधी पैसे संपले, कॅश काढायचे असेल तर गावात ए टी एम आहे का?
विचार पडला असेल पडला असेल पैसे संपले, कॅश काढायचे असेल तर गावात ए टी एम आहे का?
मित्रांनो, गावात एक नाही तर तब्बल सात ए टी एम आहेत.
गावात एक नाही तब्बल सात ए टी एम आहेत.
त्याचप्रमाणे गावात अनेक बँकासुद्धा आहेत.
त्याचप्रमाणे गावात अनेक बँकासुद्धा आहेत.
Maharashtra bank, H D F C bank, Pune जिल्हा मध्यवर्ती बँक, सोपान काका बँक, प्रेरणा बँक अशा अनेक बँका नसरापूरमध्ये अवेलेबल आहेत.
Maharashtra bank, H D F C bank, Pune जिल्हा मध्यवर्ती बँक, सोपान प्रेरणा बँक अशा अनेक बँका नसरापूरमध्ये अवेलेबल आहेत.
मंडळी, तुम्हाला आता प्रश्न पडला असेल, नसरापूर नक्की गाव आहे की शहर? अहो, नसरापूर नावाला गाव आहे, पण एखाद्या शहराला लाजवेल असे सर्व गुण संपन्न गाव आहे. त्यासाठी गावाबद्दल अजून माहिती जाणण्यासाठी, गावाबद्दल अजून जाणून घेण्यासाठी, ऐतिहासिक ठिकाणांना भेट देण्यासाठी नसरापूरला नक्की भेट द्या. धन्यवाद. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.